तुला दोघांना दोन दोन मुली. ती राहायला कोणी होती का घरी?
आले.
का कधी किती वेळा आला?
2-3 महिने झाले.
येऊन जाऊन होतो. किती वाजता जातो गाडी हो का परत? 8 वाजता. जीवनात लय हालाकीचं आहे हा? का नाही?
शकता नायगावमधलं घर आणि शेजारी घराचं काम चाललेलं आहे. आणि एक जोडीदार आहेत घरात. चला तर जाऊया. बघा ही जोडीदार तिकडं बंगला बांधलाय टॉपमध्ये. चला तर जाऊया आपण. दार उघडून बघितलेलं आहे, आतमध्ये काही कचरा नाही, कुलूप लावून. आता आता आपण मंदिराकडे चाललोय. ह्या साईडला वळा इकडे, ह्या रोडनी चला. वाडा म्हणजे माणसं राहत होती पहिले. बँक, आता आपण बँकेपाशी आलेलो आहे. आता आपण आलेलो आहे मंदिरापाशी. चला तर फराळाचं ते करून जाऊया. आलेलो आहे सातवी माळे तेल घालायला. नेहमी आम्ही सातव्याच माळेला तेल घालायला येतो. आज पण आलेलो आहे. आता ह्यांना शिग्याचे नारळ, उदबत्ती, तेल आणि मंदिरात छबिना.
आपण नायगावरनं 1 वाजता आलतो, म्हणजे फराळाचं करून आलेलो आहे. आरती झाली ती सिद्धनाथाची आरती फिरती करून आपण 1 वाजता आलतो फराळाचं करून. मग घरी आलो तर मोबाईल चार्जिंगला लावून आपण मळ्यात गेलतो. असंच गेलतो मळ्यात येडा मारायला कांद्याला. पण गेल्यावर बघतो तर काही बारकं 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 कांग सुगावलेलं होतं आणि ते बसलं उपटत. आणि बाबळ पण अशा बाबळ्या पण फुटल्या होत्या, त्या बाबळ्या काढल्या आणि चांगलं रानातलं निर्मळ केलं रान. रान निर्मळ केल्यावर आपण घरी आलो. घरी येऊन आपण मंदिरात गेलतो. मंदिरात बसलो जाऊन फराळवाल्यांपाशी, जोडीदारांपाशी आणि तिथं गप्पा मारल्या. आणि मग आपण तिथनं येऊन गाडीला गाडा जोडला. गाडा जोडून आपण कडवाळाचे 2 वजे आणले. 2 वजे आणली आणि तिथं गोट्यात टाकले आणि ती आईनी तोडून गायला टाकले. गायला खाया टाकल्या म्हणलं चला आपण आता मंदिरात जाऊया, घडीभर झोपूया. मग घडी मंदिरात गेलो, चटई हातारली, चटई हातरून झोपलो. आणि मग आमचे जोडीदार आले उपासवाले, त्यांनी उठवलं. मग आपण उठलो, त्यांच्याबरोबर गप्पा मारत बसलो. मग अशाच बसलो गप्पा मारत गप्पा मारत. मग आपण 4 वाजता घरी आलो. घरी आल्यावर मग आपण घरचं गायचं शेणखोर पाणी केलं. शेणखोर पाणी करून झाल्यावर मग आता आपण आईला सांगितले भगरीची भाकर आणि खिचडी करायला, ते संध्याकाळ डब्याला घेऊन मंदिरात जायचं. आणि मग फराळाचं करायचं. फराळाचं करून झाल्यावर मग आपल्या भैरवनाथाचा छबिना चालू होणार आहे. मग छबिना चालू झाल्यावर छबिना मग सगळ्या देवाची आरती करायची. भैरवनाथाची पहिली, भैरवनाथाची झाल्यावर आपली काळूबाची आणि खंडोबाची दोन दुसरी, आणि खंडोबाची त्यांची झाल्यावर मग महादेवाची तिसरी आरती. महादेवाची झाल्यावर मग आपण तिकडं ते आपल्या देवाचं काही आपल्याला माहिती नाही, ती एक आरती करतो आपण चौथी. ती झाल्यावर मारुती देवाची पाचवी आरती असते. आणि मारुती देवाची झाल्यावर आपण इथं लक्ष्मी आहे मंदिर, तर मंदिर लक्ष्मीचं त्याची आरती सहावी होती. ती आरती झाल्यावर आमच्या इकडं ज्योतिबा आहे, ज्योतिबा नागाई, त्यांची आरती तिथनंच आम्ही मंदिरापासून करतो. ती आरती झाल्यावर मग मंदिरात जातो. तिथंच छबिना स्टॉप होतो आमचा. मग छबिना तिथंच संपतो आणि मग बाकीची सगळी घरी जातात. आम्ही सतरंजा हातरून झोपतो. मग सकाळ परत 6 वाजता उठायचं, घरी यायचं, फ्रेश होऊन जायचं, तरवाड्याची फुलं ती घ्यायची, माळा बनवायच्या, प्रत्येक देवाला माळा घालायच्या. माळा करून घालून झाल्या मग आपले परत फराळाचं करायला यायचं. फराळाचं करून झालं मग जायचं मंदिरात. मंदिरात जायचं, बसायचं, गप्पा मारत जोडीदार. चला तर आपला टाईम झालेला आहे. येरवाळीत आपण मंदिरात जाणार आहे. पावसाचं वातावरण आहे. चला तर व्हिडिओ चांगला असेल व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.